कराड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सी आर नंबर एकशे बत्तीस अन्वये गुन्हा रजिस्टर झालेला आहे. त्याच्यामध्ये गणेश मंदिरातली मूर्तीसह दानपेटी, रोख रोख रक्कम चोरीला गेल्यासंबंधाने तिथले व्यवस्थापकाने आपल्याला एक फिर्याद दिली होती आणि त्याचा तपास डी बीचे कर्मचारी भापकर साहेब आणि इतर टीम त्यांनी जवळजवळ सहा तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघडकीस आणला. जवळजवळ एक अकरा हजाराची मूर्ती, गणेश मूर्ती चांदीची आणि तीन हजार रुपये कॅश असे चौदा हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ह्या गुन्ह्याची जे काही मार्गदर्शन आहे हे माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर मॅडम, त्याचप्रमाणे एस डी पी ओ साहेब कराड विभाग श्री अमोल ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डी बीच्या कर्मचाऱ्याने चौदा हजाराचा जो माल आहे, जो म्हणजे कॅश विथ गणेशाची मूर्ती, ही सहा तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जी मुलं आहेत ही विधी संघर्षित बालक आहेत. हे तीन मुलं आहेत, त्यातला अनेक मेजर आहे, तो फरार आहे, त्याचा पण तपास आम्ही करतो. त्यातून इतर तालुका हद्दीमध्ये जे काही गुन्हे घडलेले आहेत ते पण आम्ही उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. नागरिकांना आणि विनंती आहे की जी मंदिरे आहेत तिथले मंदिराचे व्यवस्थापक आहेत त्यांना C C T V footages हे लावण्यासंबंधाने आम्ही अगोदरच त्यांना आमच्या मीटिंग्स घेऊन तुम्ही त्यांना आम्ही अलर्ट केलेला आहे. तर त्यामुळे हा गु गुन्हा उघडकीस येतो आहे. तर सी सी टी व्ही किती महत्त्वाचा आहे हे नागरिकांनी त्याचा त्याचं महत्त्व समजून घ्यावं आणि प्रत्येकाने आपल्या घराच्या सेक्युरिटीसाठी सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत आणि तो जो व्ह्यू आहे हा रस्त्याचा व्ह्यू असावा, अशा प्रकारचं आव्हानसुद्धा आम्ही सर्व नागरिकांना करीत आहोत. Thank you. Jai Hind.